गडचिरोली जिल्ह्याला विकासाचा जिल्हा म्हणून नवी ओळख निर्माण करण्याच्या दहा वर्षांच्या प्रयत्नांना आता यश मिळालं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. गडचिरोली आडपल्ली इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज गोंडवाना विद्यापीठाशी संलग्न युनिर्व्हसिटी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. या संस्थेची सुरुवात गडचिरोलीच्या इतिहासातल्या मैलाचा टप्पा ठरेल, असं ते म्हणाले. नक्षलवादग्रस्त अशी ओळख असलेल्या या भागात पोलिसांच्या शौर्यामुळे आता शांतता नांदते आहे, असं सांगत येत्या काही वर्षात नक्षलवाद इतिहास जमा होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. खनिज संपत्तीनं समृद्ध अशा गडचिरोलीत खाण आणि पोलाद उद्योगाला चालना देत रोजगार निर्मितीचा मजबूत पाया उभारण्यात आला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गडचिरोलीत आज तीन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येत असून त्यातून पंच्याहत्तर हजार ते एक लाख थेट रोजगार उपलब्ध होतील. या उद्योगांसाठी कुशल मनुष्यबळ तयार करण्याचं काम ही तंत्रशिक्षण संस्था करेल, असं फडणवीस म्हणाले. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास आणि इंग्रजी संवाद कौशल्य ही सामाजिक क्रांती आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, पंकज भोयर, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.